मी किती देश फिरलो मोजत नाही, माझ्याकडे किती पैसे आहेत एवढे ना मोजण्यासारखेच नाही आहेत, म्हणजे एवढेच कमी आहेत, पटकन मोजून संपतील. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मी मॅचेस किती केल्या मोजत नाही, मला मैत्रिणी किती आहेत हे पण मी मोजत नाही.
<laughs> ते महत्वाचं आहे.
चांगल्या गोष्टी मोजायचं कशाला? हा, अथर्व, चांगल्या गोष्टी मोजायच्या कशाला?
<laughs> खरंय. जे आपण गल्लीत जेवढ्या आपण मॅचेस खेळतो तेवढ्या सरांनी इंडिया पाकिस्तान मॅचेस कव्हर केल्या, ते लक्षात घ्या.
अरे पण त्याची प्रत्येक वेळेला एक्साइटमेंट ऋचा आणि अथर्व इतकी इतकी असते, कारण एक से बडकर एक मॅचेस आठवतात, त्याच्यामधला थरार आठवतो, त्याच्यामधलं प्रेशर आठवतं.
बरोबर आहे.
आणि फार कमी वेळेला भारतीय संघाला पराभवाचा धक्का लागलाय.
हो
आता काय काय जण मागवळून बघताना म्हणतात, बघा चॅम्पियन्स ट्रॉफीच्या शेवटच्या मुकाबल्यामध्ये आपण हारलो होतो, त्याच्यानंतर आपण किती जिंकलो हे बघत नाही.
हो
नकारात्मकता किंवा प्रेशर हे मला वाटतं खेळाडूंपेक्षा प्रेक्षक म्हणून आपल्यालाच जास्त असतं.
जास्ती आहे, बरोबर आहे. आणि सोशल मीडियावर पण हीच चर्चा असते की आता चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासात तीन आणि दोन आहे, त्यामुळे आता काय होणार, त्यामुळे प्रेशर इंडियावर आहे वगैरे असं हे बोलत असतात. पण आत्ता आपल्याला वाटतंय की आपली टीम फारच जरा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मला वाटतंय हरलो आपण तर अपसेट असेल
हां, खरंय खरंय, अगदी खरं बोलतोय. त्यामुळे त्याच एक्साइटमेंटनी मी, ऋचा आणि अथर्व आता मैदानाकडे निघालेलो आहोत. भारत पाकिस्तान सामना ग्राउंडवरती जाऊन आम्ही त्याचा आनंद घेणार आहोत, मजा लुटणार आहोत, भारतीय संघाला सपोर्ट करणार आहोत आणि त्याचबरोबर एक दर्जेदार फटाका क्रिकेटचं अनुभव हा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत.
आणि जिंकल्यावर परत भेटणार आहे ना
हो, भेटू ना, का नाही, आपलं तेच तर काम आहे. कारण आता आज आज हे कव्हरेज झालं की उद्या परत मी गावाला चाललोय.
गावाला. म्हणजे कुठे?
ठीक आहे, इथं पलीकडे म्हणजे कुठे
<laughs> कुठे?
मी पाच दिवस पाकिस्तानला चाललोय.
बघा, हा फक्त चान्स ह्यांनाच मिळतो, दुसऱ्या कोणाला मिळत नाही.
पाच दिवस मी पाकिस्तानला जाणार आहे आणि तुमच्यासाठी तिकडनं बित्तम बातमी घेऊन येणार आहे.
वा वा वा.
त्यामुळे काही महत्त्वाच्या मॅचेससुद्धा तिकडे बघायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर काही इतिहासाच्या पाऊल खुणांवरनं चालायचा मी प्रयत्न करणार.
हो. वा वा वा.
मित्रा, तुझ्यासारखं सोपं आयुष्य नाही आहे
हो हो, असं सोपं आयुष्य सगळ्यांना मिळू.
तेव्हा असं सगळं आयुष्य सगळ्यांना मिळेल. तेव्हा भेटू परत, बाय.